राज्याला दर्जेदार वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सुविधा देण्यासाठी आपण वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. cpr आणि शेंडा पार्क कॅम्पसमधील आरोग्यविषयक सेवा सुविधांच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि cpr हॉस्पिटलच्या वतीनं हृदयरोग आणि हृदय शस्त्रक्रिया विभागाचं नूतनीकरण, संगणकीकृत केसपेपर नोंदणी कक्ष, नवजात बालकांची श्रवण क्षमता तपासणी कक्ष याचं उद्घाटन नामदार मुश्रीफ यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर शेंडा पार्कातील पन्नास फुटी चौपदरी रस्ता काँक्रिटीकरण शुभारंभ, योग आणि ध्यानधारणा केंद्राचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या उपस्थितीत झालं. वाणी फाउंडेशन तसंच आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेशी दोन सामंजस्य करारही करण्यात आले. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ यांनी सीपीआरच्या आवारात सुरू असणारी विकास कामं डिसेंबर अखेर पूर्ण व्हावीत असे आदेश ठेकेदारांना दिले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात खाजगी संस्थांच्या तुलनेत उच्च दर्जाचं वैद्यकीय शिक्षण देण्यात येईल असं सांगत मुश्रीफ यांनी येत्या दोन वर्षात आपण वैद्यकीय शिक्षण विभागाचा चेहरा मोहरा बदलून दाखवू अशी ग्वाही दिली. तर नामदार मुश्रीफ यांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा करत त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्र मेडिकल हब होईल असा विश्वास खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी व्यक्त केला. यावेळी डॉक्टर अजित लोकरे, राहुल बडे, भूपेश गायकवाड, बी वाय माळी, अजय चंदनवाले, अधिष्ठाता एस एस मोरे, शिशिर मिरगुंडे, राधिका जोशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.